हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे संडे आणि मी आत्ता ब्लॉग सुरू करत आहे. आता वाजले आहे बरोबर साडेपाच. तर इव्हनिंगच्याच टायमाला परत एकदा ब्लॉग जो आहे तो आपला सुरू झालेला आहे. तर आता मी निघत आहे रिदूसोबत. इकडे बघा, रिदूसोबत गाऊन फिट कर करून तर आणलं होतं मागेच, पण त्याला ना आता हे करायचं आहे, थोडंसं
ॲडजस्ट करायचं होतं, कारण खालून ना त्याची लेंथ जी आहे ती खूप लाँग आहे, त्याच्यामुळे ते मला लक्षात नाही आलं आणि घरी जेव्हा मी ट्राय केलं ना तेव्हा लक्षात आलं. तर आम्ही सोबतच निघालो होतो. अहो गेले होते मार्केटला आणि आम्ही गेलो होतो ब्लाऊजवालीकडे. ब्लाऊज पण आणायचं होतं, प्लस गाऊन पण थोडंसं ॲडजस्ट करायचं होतं. आणि इथे ना मी तुम्हाला एक ट्रिक दाखवली, तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता बघत असाल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात येणार. क तर ना आपल्याकडे जे काही कुकर असते ते बाहेरच्या झाकणाचे जर असले तर त्याच्यामधून ना पाणी जात नाही आणि आतमधल्या जर झाकणाचे असले ना तर थोडंसं काही लावलं आपण कुकरमध्ये ता डाळ तांदूळ वगैरे किंवा जर काही आता जशी मी मटकी लावली तर पाण्यामध्ये आपण थोडंसं हळद वगैरे टाकतोच, तर ते हळदीसहित पाणी जे आहे ना ते सगळं निघते आणि मग गॅसवरनं पूर्ण गॅसही खराब होते, ओटाही खराब होते. तर त्याच्यासाठी मी सिटीच्या आतमधून ना दोन तीन थेंब तेलाचे टाकले आणि वरती जे आपण टाकतो म्हणजे जे कुकरमध्ये लावतो त्या पाण्यावरसुद्धा एक दोन थेंब टाकले, जेणेकरून बाहेर जी आहे ना ती वाफ तर येणार, सिटी उचलणार, पण जे काही हळद वगैरे असते, पाणी वगैरे असते ना असं भरभर भरभर वरती येते, ते काही येणार नाही. तर मी इथे ना भाजत आहे मसाला, मिसळ पाव बनवणार आहे आज त्याच्यासाठी. तर ना सगळ्यात आधी खोबरा किस जो असतो ना तो भाजून घ्यावा लागतो, पण तो काही अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मग मी किस न भाजता खोबऱ्याचे तुकडे करून ते भाजले. त्याच्यासोबतच सगळं काही मसाला भाजला, कांदा, लसूण, टमाटर वगैरे सगळं आणि लाल मिरची, हिरवी मिरची एवढं भाजून ठेवलं आणि ते थंड होत आहे तोपर्यंत म्हटलं चला आपलं हप्त्याभराचं जे काही नियोजन आहे ते करून घ्यावं, कारण बा पिशवी आहे ना ती तशीच ठेवलेली होती. तर अहो थोडेसे थोड्या वेळासाठी ड्युटीवर परत गेले होते. आज संडे होता तरी पण ड्युटी होतीच. तर मुलांना घेऊन ना खूप कठीण जाते ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं आणि भाजीपाला लावणं म्हणजे खरंच खूपच गोंधळ होऊन जाते, कारण आलू एकीकडे टमाटर एकीकडे असं जाते.
तरी पण मग ना मुलांना घेऊन सवय लावावं लागते प्रत्येक गोष्टीची. त्याच्यासाठी मग स्मितूला बघा आता प थोडासा पद्धतशीरपणा आलाच आहे त्याच्यामध्ये. तर त्याला मी सांगितलं की सगळं काही जे आहे ते कलेक्ट कर तू, शेंगा शेंगा एका साईडला, मिरच्या एका साईडला आणि बाकी अदर जे काही असेल त्याच्यामध्ये ते म्हणजे असं साईडला ठेव, जेणेकरून तोही थोडासा व्यस्त राहील आणि मग गोंधळ होत नाही दोघां दोघांचा. कारण त्यांना जर मोकळं सोडलं ना दोघं दोघं खूप गोंधळ करते. तर रिधू तर आता तेवढा काही समजदार नाही आहे, त्याच्यामुळे रिधूचं टेन्शन नाही घेत मी. पण आता स्मितूला थोडंसं मॅच्युरिटी देण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यामध्ये ती येऊनच राहिली आहे. तर इकडे जसं नेहमीप्रमाणे मी एक वेळा पुसून घेते, तसं तर तुम्ही बघतच आहात की क्लीनच आहे, पण एक हात मारून जर सगळं काही ठेवलं ना तर आणखी एक आपल्या मनाला एक समाधान मिळत असते. आणि रिधूचं इकडे सगळं काही चालू होतं, इकडे फेकणं तिकडे तोडणं, त्याच्यामुळे म्हटलं चला टब पहिले आतमध्ये ठेवते. तो आतमध्ये ठेवून घेतला कारण त्याच्यात टोमॅटो आलू हे सगळ्या गोष्टी होत्या आणि ते इकडे तिकडे गेला ना परत मग देवघराच्या खालून काढा, फ्रीजच्या खालून काढा, असा माझा मागं गोंधळ चालू असतो. तर त्याच्यामुळे मी आतमध्ये ठेवून दिला. आणि इकडे बघा आपल्या गोष्टी नकळत या पोरांना कधी कळते, कधी ते कॅप्चर करतात काही सांगता येत नाही. तर आता मस्त तो पॉट घेतला आणि त्यांना तो ना पाखडायला लागला होता मिरच्या. आता ही डोक्यात कुठून बुद्धी आली माहिती नाही. आणि इथे बघा तुम्ही आमच्या मितूचा पद्धतशीरपणा, जशी मम्मी करते तसंच तोही शिकत आहे. आता तो फेब्रुवारीमध्ये सहा वर्षाचा होईल, तरी पण आता त्याला सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या ज्या काही मम्मी करते पप्पा करते त्या सगळ्या समजायला लागल्या आहे. आणि ना तुम्ही भाजीपाल्याचं असं नियोजन करून ठेवा, तुमचा हप्ता जे आहे हप्ताभर आठवडाभर काहीच टेन्शन राहत नाही. कारण हे साफ करायचं ते साफ करायचं, फक्त ना माझ्याकडून अद्रक लसूणची पेस्ट होत नाही आहे, बाकी सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या होऊन जाते. भाजीचं पण मी तोडून ठेवते आजच्याच दिवशी. फक्त अद्रक लसूणची पेस्ट असं असते की लसूण जे आहे ते कोरडं असते, ते खराब होत नाही आणि मग ते काढीन काढीन करून त्याचं काही होऊन नाही राहिलं. तरी पण आता उद्याला वगैरे करते मी, कारण हप्त्याभरासाठी करून ठेवली ना तर मग भाजीच्या वेळेस आणखी एक टेन्शन कमी होत असते. तर याच्या आधी मी एक डिटेल व्हिडिओ शेअर केलाच होता. ते सगळं काही उचलून झालं आणि आता बनवायची आहे मिसळ, कारण मिसळसाठी कुकर जो आहे तो पण थंडा झाला होता, मसालासुद्धा थंडा होऊन आहे. तर इथे बघा मसाला किती छान असा थंडा झाला आणि आता पटकन याला मी मिक्सरच्या पॉटमधून फिरवून घेते. तसं तर कांदा वगैरे काहीच टाकायची गरज नाही आहे आता वरून फोडणीला, पण मी साईडला ठेवला आहे कापून. एक सवय असते ना आपल्याला की कांद्याचं जर फोडणी दिली नाही तर त्याच्याशिवाय एखादी जर तडका देतो ना आपण तो अधुरा अधुरा वाटते, त्याच्यामुळे मग कांदा पण मी ठेवला आहे, तोच तोंडी लावायला होईल थोडाफार आणि तोच तडका द्यायला पण होऊन जाईल त्याच्यासाठी. आणि इथे आमच्या रिदूचं ना खूप मस्त वाढलं आहे. तर मिक्सर लावलं की त्याचं सुरू होऊन जाते मिक्सरसारखा आवाज वगैरे करणं.
छोटा मिक्सर हे तोंड टाकून टाक रे, तोंड टाकून काय.
कसं करणार?
रिधू, मिक्सर कसा आवाज करते? कसा करते आवाज? कसा करते मिक्सर आवाज? तिकडे सांग, पप्पाला सांग.
कसा करते बेटा, इकडे बघ, कसा करते मिक्सर?
तर ना सुट्टीच्या दिवशी कुठंतरी जायचं विचार केला, पण संडे आमचा काही चुकून राहिला नाही. म्हणजे संडेची ड्युटी ही अहोंची पेटंट ठरलेलीच आहे. आता खूप दिवस झाले, दोन ते तीन महिने झाले, संडेला सुट्टी मिळेल सुट्टी मिळेल आणि आपलं कुठंतरी निवांतपणे होईल कामं घरातली आणि कुठेतरी बाहेरही जाऊन येऊ, जवळपासचं काही असेल बघण्यालायक तर ते, पण ते काही शक्य होत नाही. आणि संडे जरी असेल ना सुट्टी तरी मग बाकीचे कामं जे आहेत ते ठरलेले असतात अहोंचे पण, त्याच्यामुळे असू द्या. आता मुलंही छोटे आहे म्हणून, नाहीतर नवीन वर्षातनं मला इथे जवळपास एक दोन ठिकाण आहे तिथे जायची खूप इच्छा होती, पण ते काही शक्य झाली नाही. तर जाऊ द्या, जेव्हा नशिबात राहील तेव्हा त्या गोष्टी घडेलच. तर इथे बनवत आहे मी मिसळ. मिसळ बनवायसाठी ना तेच कढई घेतली आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी आणि जसं म्हटलं कांद्याची फोडणी दिल्याशिवाय भाजीला ना अशी फोडणी दिल्याशी सारखी वाटत नाही, त्याच्यामुळे मी कांदा ॲड केलाच. त्याच्यानंतर जे काही आपलं मिक्सर मी बारीक करून घेतलं होतं मिक्सरमधून ते टाकलेलं आहे आणि ते छान होऊ देते. इथे एक गोष्ट लक्षात घेतली मी की जर आपण कच्चं वाटण टाकलं ना त्याला तेल सुटायला वेळ लागते आणि जर भाजून छान थंड करून त्याला मिक्सरमधून फिरवलं तर ते जे मिश्रण आहे ना ते पटकन तेल सोडते आणि पटापट आपलं सगळं काही होते. तर कच्चं जर टाकलं ना तर त्या गोष्टीला थोडंसं होऊ द्यावं लागते तेलामध्ये आणि दोन्हीही झालं तर टाईम टेकिंग आपल्या गरजेनुसार दोन्हीही गोष्टी योग्यच आहे. तर इथे मी थोडे थोडे मसाले टाकले, मिसळचा वगैरे मसाला काही आणलेला नव्हता, तर म्हटलं घरगुती जे आहे तेच ॲड करते. तर त्याच्यात तिखट, हळद, धनिया पावडर आणि थोडंसं गरम मसाला एवढंच टाकलं आहे, बाकी कुठलंच फ्लेवर वगैरे टाकलेला नाही आहे. तर इथे बघा पटकन तेल सुटलेलं आहे आणि आणखी मी थोडंसं होऊ देते, कारण नंतर ना मिसळमध्ये आपलं हे जे मिश्रणामध्ये आपण जेव्हा मटकी सोडतो ना तेव्हा लगेच त्याला बंद करावं लागते, त्या जेणेकरून त्याला कट जो आहे तो पटकन येतो. जास्त उकळत ठेवलं तर ते पांढरं होते. ही ट्रिक तुम्ही पण लक्षात ठेवा की पटकन आपण बंद केलं एक उकळी आली की तर कट जो आहे तो जास्त प्रमाणात दिसायला लागतो भाजीला या मिसळला. तर आता मी पण एक पहिल्यांदा ते दुसरे वेळा करत आहे, दुसऱ्यांदाच करत आहे, तरी पण जी ट्रिक्स आहे ना त्या मी फॉलो करते आणि ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या यूट्यूबमधूनच मला शिकायला मिळाल्या. तर इथे बघू शकता एक उकळी आली आहे आणि आता मी याला सांबार टाकते आणि बंद करते. तर छान अशी मिसळ आपली रेडी आहे आणि आता मी यांना देऊन देते आणि नंतर थोडासा ओटा वगैरे क्लीन करते. रात्रीच्या वेळी जास्त करून मी डीप क्लीन वगैरे करत नाही ओटा, एखाद्या वेळेस खूपच ऑइली ऑइली झालं, जसं तळण्याचं वगैरे काम केलं ना त्यावेळेस छान त्याला स्क्रब करून क्लीन करते आणि मग बाकी वेळेस छानच राहतो. तर मग आता ओल्या कपड्यांनी याला पुसपास करते आणि मग मी पण जेवायला बसते.
हा होता आजचा रात्रीचा मेनू. आणि थोडंसं हलकं पतलं केलं ना संध्याकाळच्या वेळेस तरी जमून जाते. आता हा तर शेवटचा संडे सापडला करण्यासाठी काही जर आपण खातो म्हटलं अशा पद्धतीचं, नाहीतर मग नॉनव्हेज वगैरे असते आणि किंवा मग एखादी वेळेस ना सण वगैरे आला तेव्हाच संडे हा चुकतो, नाहीतर मग सकाळच्या वेळेला नॉनव्हेज बनते आणि हप्त्यातून एकचदा बनते. आता मार्गशीर्ष आहे तर मी करते पूजा म्हणून आहोंनी पण तो वार जो आहे तो पाळला. वारच नाही तर पूर्ण महिनाच पाळला त्यांनी. फक्त एकच वेळा खाण्यात गेलं होतं, तेही बाहेर ड्युटी होती आणि बाहेर खाल्लं. तर खाणाऱ्याला कधीच थांबवत नाही मी, पण घरात आणून करा वगैरे म्हटलं, कारण थर्टी फर्स्टला दिवस आलाच होता, तर नको म्हटले, कारण माझी पूजा मांडलेली होती आणि पूजेचं सगळं साहित्य घरामध्ये असते. तसं पाहुणे वगैरे आले तर आम्ही ॲडजस्ट करतो ह्या गोष्टी, पण त्यांचं मग असं म्हणणं होतं की आता नको, तुझे व्रत आहे त्याच्यामुळे. आणि हे
तर ना अहोंनी अचानकच काय आणलं, मोठ मटकी मोड आलेली विकत आणली आज बाजारातून. आणि मग म्हटलं चला आज संडे स्पेशल मिसळ पाव बनवूया, कारण मागच्या संडेला पावभाजी बनली होती. तर इकडे मस्त तिघांचं एन्जॉय करणं चालू आहे. आता बाकीचं मी ओट्यावरचं थोडंफार आवरते आणि मी पण यांच्यासोबत बसते. तर आणि नंतर परत भाजीचे आहे ना ते परत पुन्हा सगळं काही क्लीन करायचं आहे, म्हणजे ते शेंगा वगैरे तोडून ठेवायचे आहे. अजून अर्धे भरपूर कामं आहेत जे की मी आठवड्याभराच्या तयारीसाठी करत असते.
तर इथे बघा अशा प्रकारे मी ना हप्त्याभराचं नियोजन करून ठेवते, आठवड्याभराचं, जेणेकरून कधीच माझा गोंधळ होत नाही सकाळच्या वेळेला.
तर ना माझा संडे जो आहे तो अशाच पद्धतीने जात असते. भाजीपाला येतो, भाजीपाला तो सगळा निवडून ठेवायचा आठवडाभर जेवढं काही लागेल, म्हणजे जे तोडणेवाला जे आहे ते सगळं काही तोडून ठेवायचं. आणि ना पालेभाज्या ज्या आहेत त्या मी दारावरूनच घेत येते. तर इकडे बघा सरक.
तर ना आता सगळं काही भाज्या तोडून खाऊन पिऊन सगळं काही झालं होतं आणि यांची गोंधळ सुरू होता मुलांचा झोपायचा, कारण उद्यापासून आपलं असते रुटीन.
चला इथेच मी व्हिडिओ पण आजचा एंड करते. आज दोन व्हिडिओ तुम्हाला येणार होते पण काही कारणास्तव नाही आले. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.